ऐक, हे बघ इकडे, इकडे बघ कोण आहे. हे बघ जोजो, बघ जोजो, ए जोजो, ए जोजो, अरे बापरे, तो बघ जोजो, तो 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 तिकडे बघ जोजो, हे बघ, बघ तिकडे बघ कोण आहे, कोण बघताय बघ जोजो तुझ्याकडे. मधा मधामध्ये येऊ नको तू, जा तिकडे, चल बाजूला. कोण लावून देते रे तुला टिक्का? पाडतो. शेक हँड कर बरं, शेक हँड कर, शेक हँड कर. छान, मला तर व्हेरी गुड. जोजो हॅलो कर, हॅलो हॅलो हॅलो. बघ बरं यांच्याकडे, इकडे बघ. तुझे टीथ किती आहे दाखव, टीथ दाखव. अरे बापरे, डेंजर. हॅलो, अजून तरी कुणी लाईव्ह आलेलं दिसत नाही आहे. वेट करू आपण थोडा वेळ. बघा माझ्या गार्डनमधले फुलं. हे फुलं खूप जेव्हा झाडांना खूप सारे लागून असतात ना, तेव्हा खूप सुंदर दिसतं.
बघा, हा एक गार्डन मधला, हा तुमच्या ओळखीचा असेल. बघता या झाडाला. इथे एक वांगा सुद्धा लागलेला आहे. वांगा. फुलं फार कमी दिसत आहे. हे कशाचं झाड आहे कोणी सांगू शकाल का? बघा, आमच्याकडे असलेलं ऊसाचं झाड दिसतंय का इथून ऊस? खूप सारे ऊस आहे. मला काही करमत नाही आहे, तो मधामधामध्ये येत जात आहे. हे कशाचं झाड आहे माहिती आहे का तुम्हाला? हा एक फ्लॉवर पॉट आहे जो आपण घरी बनवलेला आहे. हा कापडापासून बनलेला पॉट आहे. तसाच सिमिलर पॉट इथे सुद्धा आणखी एक बनलेला आहे. हा एक पॉट आहे, हा कापडाचा बनलेला पॉट आहे.
या बरण्या आठवतात का? आधी यामध्ये लोणचं भरलं जायचं. आणि याचा सुद्धा वापर केला आहे. याच्यावरती पेंटिंग केलेली होती. हा. हे सुंदर फुल आहे बघा, दिसते, सुंदर आहे फुल. आणि दिसते का? हे आमच्याकडचं आंब्याचं झाड आहे. सुंदर असं आंब्याचं झाड आहे आमच्याकडे, दिसतंय. पपईचं झाड दिसतंय का? पपई खूप अशा बदाम, हे शेंगांचं झाड आहे, हे शेंगांचं झाड आहे. इथे बेलचं झाड आहे. आमच्याकडे प्रत्येक अवेलेबल आहे. जास्वंद आहे. हे काय आहे? याला कसलं झाड म्हणतात? ओ, दिसतोय तुम्हाला? कुठे कुठे फिरतो. हे सीताफळ आहे आमच्याकडे असलेलं. अजून कुणी लाईव्ह आलेले नाही, त्यामुळे आता मला वाटतं की आपल्याला इथेच थांबायला हवं. कुणाची इच्छा नाही आज लाईव्ह यायची. असं हे माझं घर आहे.
आई घे ग, ए घे ग.